गारगोटी हायस्कूलची वारकरी दिंडी, विठ्ठल रखुमाई यासह संतांच्या वेशातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. भुदरगड शिक्षण संस्था संचलित गारगोटी हायस्कूल व श्री समर्थ कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीनिमित्त गारगोटी शहरातून वारकरी दिंडी काढली. या दिंडीत विठ्ठल रखुमाई यासह संतांच्या वेशातील विद्यार्थी रथात सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी पारंपरिक वेशभूषेत दिंडीत सहभागी झाले होते. दिंडीस पालक वर्गासह समाजातील सर्व घटकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांनी सादर केलेला रिंगण सोहळा पाहण्यासाठी आबालवृद्धांसह नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दिंडी मार्गात विद्यार्थ्यांनी भजन सादर केले. विठ्ठल मंदिरात महाआरती पार पडली. या दिंडीचा शुभारंभ हरिभक्त परायण राम कळंबेकर, हरिभक्त परायण दत्तात्रय घुंगुरकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पारंपरिक पद्धतीने सजविलेला रथ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीसह टाळ व मृदुंगाच्या गजरात दिंडी नेण्यात आली. मार्गावर अनेक ठिकाणी महिलांनी दिंडीचे स्वागत व पालखीचे पूजन केले. हुतात्मा क्रांती चौक, बाजारपेठ, महादेव मंदिर चौक, आबिटकर कॉम्प्लेक्स तसेच श्री साई मंदिरासमोर रिंगण सोहळा पार पडला. रिंगण सोहळा पाहण्यासाठी महिलांसह अबालवृद्धांनी मोठी गर्दी केली होती. दिंडीत सहभागी विद्यार्थ्यांना विठ्ठल भजनी मंडळाच्या वतीने फराळ वाटप करण्यात आला. त्रिमूर्ती फर्निचर मॉल यांच्या वतीने विद्यार्थ्यांना टोप्या वाटप करण्यात आले. यावेळी प्राचार्य मिलिंद पांगिरेकर, विभाग प्रमुख RP. Gavhankar, RY. Desai, SS. Naik, DG. Lakmale, GD. Thakur, BA. Daware, SM. Salvi, Yuvraj Shigavkar, Shrimati RR. Bahadure, BK. Ingale, Rajesh Gilbile, प्राध्यापक शेखर देसाई, प्राध्यापिका सौ रोहिणी निकम, सौ LR. Palekar, Vijay smart, सौ सुजाता पाटील, सौ राजवी साठे, ऋषिकेश गव्हाणकर, धीरज मेंगाणे, श्रावणी मोरे, नामदेव शिंदे, बाळासाहेब मिसाळ, सौ मंगल कांबळे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या कामी नामदेव शिंदे, रणजित कल्याणकर, अजित देशपांडे, रणजित देसाई, शिवाजी भराडे, अजित शिंदे, सार्थक परुळेकर यांचे विशेष सहकार्य लाभले. आवाज कोल्हापूरसाठी सायली मराठे.